नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात धक्कादायक बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याचे मुख्यमंत्री राजीनामा देणार, राजकारणात खळबळ, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे मंगळवारी संध्याकाळी साडेचार वाजता आपल्या पदाचा अधिकृतपणे राजीनामा देणार आहेत. त्यामुळे नक्की देशाच्या राजकारणात एक खळबळ उडालेली आहे. त्यासाठी ते दिल्लीचे उपराज्यपाल व्ही व्ही के सक्सेना यांची भेट घेणार आहेत. सुप्रीम कोर्टाने केजरीवाल यांना जामीन दिल्यानंतर ते सध्या तिहार तुरुंगातून बाहेर आले आहेत. रविवारी त्यांनी पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्री पदाचा आपण राजीनामा देणार आहोत असे देखील जाहीर केले होते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये कमेंट करा. दिल्लीचे मुख्यमंत्री राजीनामा देणार आहेत, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे का नाही कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल, कशामुळे त्यांनी राजीनामा देत आहेत आणि येणाऱ्या काळात याचा काय परिणाम होऊ शकतो, भाजपला याचा फायदा मिळेल का, का परत आपच सत्तेत येणार? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.